तिखट खाऊ घालणारी गोड माणसं स्वाद मसाले घेऊन आलेत स्वाद मिरची महोत्सव 2025. थेट शेतकरी ते ग्राहक, त्यामुळे स्वस्तात मस्त. यापेक्षा स्वस्त मिरची व मसाले कुठेच नाहीत. तेव्हा अस्सल चवीची पारंपरिक चटणी बनवण्यासाठी घरगुती मसाल्यांचे माहेरघर स्वाद मसाले, पलूस, विटा आणि तासगाव. संपर्क 7530986666 आणि 7530806666. महाराष्ट्र एन्व्हायरो पॉवर लिमिटेड विरुद्ध संघर्ष सुरूच राहणार, खासदार डॉ. अमोल कोल्हे. रांजणगाव औद्योगिक वसाहतीत रासायनिक उद्योगांना निर्बंध असून देखील ही कंपनी रासायनिक प्रक्रिया उद्योग करत आहे. मात्र महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाकडून या कंपनीला नेहमीच क्लीन चिट दिला जात आहे. याबाबत माझा संघर्ष यापुढेही सुरू राहणार असल्याचा इशारा शिरूरचे खासदार डॉ. अमोल कोल्हे यांनी दिला. रांजणगाव औद्योगिक वसाहतीतील महाराष्ट्र एन्व्हायरो पॉवर लिमिटेड कंपनीतून कोणतीही प्रक्रिया न करता सांडपाणी बाहेर टाकण्यात येत आहे. यामुळे आसपासच्या गावातील पाण्यात निकेल, कॅडमियम, लीड यासारखे धोकादायक घटक मोठ्या प्रमाणात आढळत असल्याचा आरोप स्थानिक शेतकरी व ग्रामस्थ यांनी केला आहे. यासाठी अनेक आंदोलने झाली. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांच्या सूचनेनुसार खासदार डॉ. अमोल कोल्हे यांनी या ठिकाणी भेट देऊन पाहणी केली. यावेळी उपस्थित अधिकाऱ्यांना त्यांनी खालील सूचना दिल्या. प्रदूषण नियंत्रण महामंडळाने या कंपनीतून बाहेर पडणाऱ्या पाण्याची तपासणी करावी. तसेच हे सांडपाणी कंपनीतून बाहेर पडण्यापूर्वी काय प्रक्रिया करण्यात येते याबाबत सविस्तर अहवाल सादर करावा. कृषी विज्ञान केंद्र नारायणगाव व राज्य शासनाच्या कृषी विभागाकडून परिसरातील मृदेच्या गुणवत्तेचा अहवाल तयार करावा. MEPL कंपनीच्या बेजबाबदारपणामुळे नापीक झालेल्या जमिनीचे पुनर्जीवन कृषी विज्ञान केंद्राच्या माध्यमातून करण्याचा प्रस्ताव तयार करणे व याची जबाबदारी कंपनीने घ्यावी. शिरूर पंचायत समितीच्या माध्यमातून प्रदूषणामुळे मृत झालेले जलस्रोत पुनर्जीवित करण्यासाठी लवकरात लवकर कार्यवाही करणं आदी सूचना खासदार डॉ. अमोल कोल्हे यांनी दिल्या. याप्रसंगी माजी आमदार अशोक पवार, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य शेखर पाचुंदकर, निमगाव भोगीच्या सरपंच ज्योती लक्ष्मण सांबारे आदींसह निमगाव भोगी गावचे विविध संस्थेचे आजी माजी पदाधिकारी, ग्रामस्थ, MIDC प्रदूषण महसूल व पंचायत समितीचे अधिकारी उपस्थित होते.
हा MEPLच्या प्रदूषणामुळं होत असलेल्या मुद्द्याविषयी पार्लमेंटमध्ये यापूर्वी आवाज उठवला होता, पण अजूनही परिस्थितीमध्ये जी सुधारणा अपेक्षित आहे ही सुधारणा अजूनही दिसत नाही. ग्रामस्थांची शेती असेल, पिण्याच्या पाण्याचे सोर्सेस असतील, केमिकल मिश्रित पाणी या पाण्याच्या स्रोतांमध्ये मिक्स होत आहे आणि त्यामुळे ग्रामस्थांचं संपूर्ण गावाचं आरोग्य आणि भवितव्य धोक्यात आलंय. त्यामुळे MPCBच्या अधिकाऱ्यांनी ऑक्टोबर महिन्यामध्ये ज्या सूचना दिल्या होत्या त्याचा नेमका फॉलोअप काय झालाय, त्याचा आतापर्यंतचं रिपोर्ट काय आहे, याचा आढावा त्यांना 7 दिवसात देण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. त्याचबरोबर MIDCच्या माध्यमातून जो कॉमन एफ्लुएंट ट्रीटमेंट प्लांट आहे ज्याच्यामध्ये एकाच कंपनीचं पाणी येत आहे, परंतु इतर कंपन्यांचं जे खरं तर रांजणगाव MIDCमध्ये झिरो डिस्चार्ज पॉलिसी असताना अनेक कंपन्या हे त्यांचं प्रदूषित पाणी हे काही ठिकाणी थेट पाण्याच्या जमिनीत मुरवतात किंवा काही थेट पाण्यात सोडतात. या सगळ्याची पाहणी करण्याचा आदेश हा MPCBच्या अधिकाऱ्यांना दिलाय. आणि त्याचबरोबर सेंट्रल पोल्युशन कंट्रोल बोर्डने MEPL कंपनीची पाहणी केल्यानंतर ज्या सूचना दिलेल्या आहेत याचा कंप्लायन्स किती झालेला आहे याचा रिपोर्ट पुढच्या 7 दिवसात देण्याच्या सूचना केलेल्या आहेत. हा रिपोर्ट आल्यानंतर याची संपूर्ण माहिती आदरणीय पवार साहेबांची खरं तर आज व्हिजिट असणार होती, परंतु प्राथमिक पाहणी करण्यासाठी साहेबांनी ही जबाबदारी दिली. याची संपूर्ण माहिती साहेबांना देऊन नंतर साहेबांची या विषयात व्हिजिट होऊन संपूर्णपणे या परिसरातल्या शेतकऱ्यांसाठी, या परिसरातल्या पर्यावरणासाठी आम्ही सजग आहोत. त्याचबरोबर इथल्या सॉइल टेस्टिंगचाही हे करण्यासाठी KVKला सांगितलेलं आहे, कृषी अधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे, जेणेकरून या कंपन्यांच्या प्रदूषणामुळे जे पर्यावरणाचं नुकसान झालेलं आहे याची भरपाई या कंपन्यांनी करून द्यायला लागेल. आणि त्याचबरोबर जोपर्यंत म्हणजे ग्रामस्थांचा पूर्णपणे MEPL ला आणखी वाढीव क्षेत्र द्यायला विरोध आहे, त्यामुळं सरकारकडे ही मागणी आहे ती ऑफिशियल पत्राद्वारे सुद्धा केली जाईल, पण MEPL कंपनीला वाढीव क्षेत्र देण्यात येऊ नये ही मागणी आम्ही.